हिप्परगा तलावातील पाणी पातळी वाढत असून ही बाब उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि तुळजापूर हे तीन तालुके तसंच सोलापूर शहरवासियांना आनंद देणारी आहे.
उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि तुळजापूरमधील काही गावांची शेती ही हिप्परगा तलावाच्या पाण्यावर अवलंबून आहे. सोलापूर शहरातील उत्तर भाग आणि पूर्व भागाला सोलापूर महापालिकेच्या वतीनं पाणी पुरवठा हिप्परगा तलावातूनच केला जातो. उजनी धरण सध्याला 100% वाटचाल करत आहे. नियोजन शून्य कारभारामुळं सोलापूर शहरातील नागरिकांना पाण्याची समस्या भेडसावत असते. भर उन्हाळ्यात पाण्यासाठी 8-8 दिवस वाट पाहावी लागते. इकडं मात्र शहरातील उत्तर आणि पूर्व भागातील नागरिकांना हिप्परगा तलावातून पाणी मिळत होतं. सध्या लहान मोठ्या पावसाच्या सरी अक्कलकोट, दक्षिण आणि उत्तर सोलापूरमध्ये पडत असल्यानं पाण्याची आवक सतत होत आहे. या तलावात वाढणारं पाणी तीन तालुके आणि शहरवासियांना आनंद देणारं आहे. आता जरी गरज नसली तरी भविष्यात मात्र याच पाण्यावर शहरातील काही भागातील नागरिकांची पाण्याची तहान भागणार आहे.